नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. संपूर्ण महाराष्ट्रभरात होळीचा सण साजरा केला जातो. सध्या आपण उपस्थित वरळी बीडीडी चाळ येथे. जर आपण पाहिला तर भव्य अशी आहे 50 फुटाची होळी जी वीर नेताजी क्रीडा मंडळ यांच्याकडून बनवली. दरवर्षी ते आहे ते सामाजिक संदेश असणारी होळी ती बनवली जाते. नेमकं या होळीला नेमका काय संदेश दिला गेला आपण आज तिकडच्या रहिवाशांकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, ही सर्वात जुनी अशी ही होळी आहे, जवळजवळ 50 वर्ष जुनी अशी होळी आहे. मग दरवर्षी तुम्ही संदेश देतात, नेमकं काय सांगा?
नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम आम्ही आमच्या एक मंडळाची एक छोटीशी ओळख आम्ही करून देतो. आज वरळी मुंबईसारख्या या महानगरीमध्ये आज आमचे वीर नेताजी क्रीडा मंडळ गेली जवळजवळ 77 वर्ष आज आमचं मंडळ इथे वास्तव्य करत आहे. नुसती होळीच नाही तर होळीसारखे विविध आम्ही सार्वजनिक कार्यक्रम आमचं मंडळ हे साजरे करत आहोत. होळी असो, गोकुळाष्टमी असो, आषाढी एकादशी असो किंवा त्या व्यतिरिक्त अजून दीपोत्सव असो, साई भंडारा असो, अनेक उत्सव आम्ही आमच्या वीर नेताजी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आम्ही साकार करत असतो. आता राहिला प्रश्न होळीचा. आज होळी ही आज जवळजवळ आमची जवळजवळ 76-77 वर्ष होळीचं एक 2014ला ह्याच आमच्या होळीचा लिमका गिनीज बुकमध्ये एक आमचा रेकॉर्ड प्रस्थापित झालेला होता. आणि आज दरवर्षी जे काही या समाजामध्ये विविध ज्या घटना घडतात, मग समाजविरोधी ज्या घटना आहेत, म्हणजे ज्या एक माणुसकीला कलंक लागणारा असो किंवा कुठल्या सामाजिक असो किंवा त्या व्यतिरिक्त कुठल्या पॉलिटिक्स असो किंवा कुठला भ्रष्टाचार घडलेला असो, अशा विविध सामाजिक घटनांवरती आम्ही एक दरवर्षी होळीमध्ये देखावे उभे करत राहतो. आता ह्या वर्षी एक एप्रिल महिन्यामध्ये 4 तारखेला जे एका स्पॅनिश महिलेवरती 7 झारखंडच्या जे कोण म्हणजे जरी ते झारखंड राज्य असलं तरी आपल्या भारतातलंच एक राज्य आहे, एक कुठेतरी आपल्या या भारत देशावरती हा कलंक त्या घटनेमुळे लागलेला आहे. जे झारखंडमध्ये 7 नराधमांनी एका स्पॅनिश महिलेवरती आळीपाळीने जे रेपकांड केलं, त्या रेपकांडचा आम्ही एक निषेध करण्याकरता एक मंडळाच्या माध्यमातून ही आम्ही एक छोटीशी त्याची होळीमार्फत एक प्रतिकृती उभा साकारलेली आहे. आणि फक्त होलिका मातेच्या चरणी फक्त एवढीच प्रार्थना आहे की ही रेप जे घडत आहे महिलांवर असो किंवा लहान मुलींवर असो, हा अत्याचार जो घडतोय हा कुठेतरी एक थांबला पाहिजे. आणि जे काही आज आपलं कुठलंही जे सरकार आहे काय आहे त्यांनी एक कुठेतरी त्याविषयी कडक कायदा अंमलात आणावा आणि हे जे रेप घडतायत किंवा हे जे असे जे समाजविरोधी घटना घडतात त्याच्यावर त्यांनी आळा घालावा, हीच आमची एक कुठेतरी एक सरकारमार्फत किंवा समाजामार्फत एक आमची एक त्यांना बोलतो ना आपली एक बाबा कळकळीची विनंती आहे. बस एवढाच एक दोन शब्द बोलून मी संपवतो. पुढचे आमचे
नक्कीच जर आपण पाहिलात तर काही रहिवासी त्यांच्याकडनं नेमकं दादा काय सांगशील, किती अवधी लागला आहे बनवण्यासाठी आणि कशापासून हे बनवलं आहे?
तरी 2 हप्त्यापासून ही मेहनत चालली आहे. आमच्या मंडळात सगळ्या लहान पोरांनी मिळून ही 2 हप्त्यापासून मेहनत केली आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आम्ही वापरून त्या होलिका उभी केली आहे. तब्बल 50 फुटी उंचीची होलिका आहे आणि आम्ही एका आर्टिस्टिक प्रकारे ती मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच जसं की किती जण यामध्ये समाविष्ट होती, काय सांगतो, किती जण होते
आता परत असं सांगू शकत नाही, बट मंडळातले एकूण सर्व मुले म्हणजे कमीत कमी 50 जण तरी असतात यात इन्व्हॉल्व.
आणि विविध ज्या तुम्हाला दरवर्षी जर आपण पाहिलं तर 75 वर्षांनी बनवलं जाते, दरवर्षी वेगळे संदेश दिले जातात. मग नेमके संदेश सुचतात कसे, मग कशी आयडिया नाही, कसं काय तुम्ही प्लॅन कसं काम करतात, नेमकं काय सांगा?
ॲक्च्युली कसं असतं, होलिका मातेकडे आम्ही विनंती करतो की जगात या घटना, चुकीच्या गोष्टी घडतात, त्या आम्हाला होळिका माते थ्रू त्यांचं चुकीच्या गोष्टी दहन करायचं आहे. त्या हिशोबाने आम्ही एका विविध कुठल्याही चुकीच्या गोष्टी ज्या घडतात त्यांना आम्ही होळिका मातेच्या रूपाने, होळिका मातेच्या ह्याच्याने उभा करून त्याचं दहन करतो.
नक्कीच अजून काही रहिवासी आहेत, काय सांगशील दादा या होळीबद्दल नेमका संदेश दिला आहे आणि तब्बल किती फूट आणि काय काय वस्तू लागतात, काय सांगशील?
आता म्हणजे आज कसं, आता जसा हा बोलला, टाकाऊपासून टिकाऊ आम्ही करतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे तारीपासून पेपरपासून जे काय लागतात आम्हाला सगळे, तुम्ही जे बघाल असं बांबू वगैरे झाडं झुडपं टाकले आहेत, ते पण सगळे सुकलेली झाडं झुडपं आहे. सगळं टाकाऊपासून टिकाऊ आम्ही एवढा आमचा बेस्ट करायला बघतो की आमच्याप्रमाणे पूर्ण जगाकडे हा मेसेज पोचावा की असं पण काय जगात चालू आहे. कारण का सगळेच असे आपल्या इकडे जगात आहेत जे न्यूज बघत नाहीत, टाईम नसतो त्यांच्याकडे. तर आम्ही आमच्या ह्याच्याने एवढा प्रयत्न करतो की सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोचावा करून.
नक्कीच गिनीज बुकमध्ये सुद्धा तुमच्या जी कला आहे त्याचा नोंदणी करण्यात, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगणार?
खूप आनंदाची गोष्ट वाटते आमच्या मंडळाला, कारण का अभिमानास्पद गोष्ट आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड खूप मोठा रेकॉर्ड आहे आणि हा जगातील सर्वात उंच व आकर्षित होळी या नावाने आमचा गिनीज बुक ऑफ रेकॉर्डने नाव झालेलं आहे. खूप आनंद वाटतो या गोष्टीचा.
नक्कीच धन्यवाद. जर आपण पाहिला तर आपण येथील रहिवाशाची चर्चा केली आणि आपण जर पाहिला तर टाकापासून टिकाव अशी भव्य अशी 50 फूट उंचीची आहे ती होळी बनवणार. जर आपण पाहिला तर एक या होळीमध्ये जर पाहिला तर रेपिस्ट एक शापिक असा एक राक्षस दाखवण्यात आला आणि त्यासोबत जे आहे ते एक स्त्री दाखवली त्या पायाखाली आणि त्यासोबत बलात्कारी सात हरामखोर अशा प्रकारचा जो मनोरा आहे तो इथे रचण्यात आला आहे. आपण पाहिलं तर जवळजवळ 50 फुटाची ही होळी आहे आणि ही होळी आहे ती इको फ्रेंडली बनवण्यात आली आहे. आणि दरवर्षी जे जर आपण पाहिला तर दरवर्षी आहे ती सामाजिक संदेश देणारी ही होळी असते आणि अशा विविध दरवर्षी आहेत ते सामाजिक संदेश देऊन लोकांना एक संदेश असतात, म्हणजे चांगला संदेश तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे तो ह्या मंडळातर्फे तो करण्यात येतो. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.